नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 23 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू बन्सी. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3075 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2811 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3250 रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7001 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 7001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 7001 रुपया. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10101 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9843 रुपये. पुढील पीक आहे हरभरा डंकी. कमीत कमी दर आहेत 4501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 4501 रुपया. पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत 5375 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6021 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5563 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3300 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4291 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4588 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4545 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.